दादा गुजर माध्यमिक विद्यालय मोहम्मदवाडी हडपसर या ठिकाणी जयवंतराव सावंत collage ऑफ एज्युकेशनच्या B.Ed द्वितीय वर्षांचा 4 महिन्यांचा छात्रसेवा काल संपन्न झाला. या छात्रसेवा काल कालावधी शालेय दप्तर प्रशासकाची कामे, त्याचबरोबर अध्ययन अध्यापन प्रक्रिया, कार्यकालीन कामकाज सर्व गोष्टींचा अनुभव प्रत्यक्ष छात्र अध्यापकांनी घेतला. शाळेचे मुख्याध्यापक पाटील सरांनी सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. मार्गदर्शक गटप्रमुख प्राध्यापक म्हणून शिवदास मुंडे यांनी चोखपणे आपली भूमिका बजावली. आज या छात्रसेवा कालाचा समारोप झाला. या प्रसंगी हडपसर संकुल संचालक डॉक्टर वसंत बुगडे, डॉक्टर संजय सावंत तसेच शाळेच्या उपमुख्याध्यापिका श्रीमती बेलेकर, शिक्षणशास्त्र महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर कुशाल मुंडे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन छात्र अध्यापिका रेश्मा भोसले यांनी तर आभार प्रदर्शन अपर्णा चक्रवर्ती यांनी केले. यावेळी छात्र अध्यापिका सुजाता पाटोळे, स्मरण कुमारी, अनुराधा गोरे, पूजा गाडे, सोहली आदींनी परिश्रम घेतले. अल्पोपहारानंतर कार्यक्रमाची सांगता झाली.